नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवते झणझणीत भरला दोडका किंवा दोडकीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. जी रोज रोज जी भाजी खाऊन कंटाळा येते, काहीतरी आज वेगळं बनवायचं म्हणून ही आज रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर ही रेसिपी लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की कशी बनवलेली आहे आणि नक्की आवडणार घरातल्या लहानापासून ते मोठ्यापर्यंत. ज्यांना दोडका आवडत नाही त्यांनासुद्धा ही भाजी आवडणार नक्कीच. तर चला मी त्यासाठी साहित्य काय काय घेतले बघू शकताय. तर मी बाजारातून चार दोडके आणलेली. तर आमचा छोटा परिवार आहे म्हणून मी दोनच दोडकी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता इकडं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, टमॅटो घेतलेला आहे मोठ्या साईजचा, लसूण कळ्या घेतलेल्या आहेत. इकडं ग लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे, हळद मीठ चवीप्रमाणे घ्यायचं, गरम मसाला, कच्चे शेंगदाणे, हिंग घेतलेला आहे आणि शाई घेतलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा घेऊ शकता. आणि ह्या कॅनमध्ये तेल आहे. आणि आता पावसाळ्यातली दोडकी खूप छान चविष्ट असतात म्हणून मी अशी छोटी छोटीशीच घेऊन आलेली होती. तर ही दोन दोडकी घेतलेली आहेत मस्तपैकी असं छान हिरवीगार. उन्हाळ्यातसुद्धा भेटतात, परंतु काय बोलतात की उन्हाळ्यातली एवढी चविष्ट नसतात. तर ही जास्त मोठी पण घेतली नाही, जास्त बारीक पण नाहीत, मीडियम साईजचीच घेतलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर काय करायचे, डेटाकडचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे. थोडासा टाईट असतो तो भाग आणि ह्या साईडकडं सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तशी छान मस्तपैकी भाजी बनवणार आहे. तर ह्या आहेत शिरा, बघू शकताय ह्या दोडक्याच्या शिरा आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर हे आपण काढून घ्यायचे आहेत. बघा इकडं मी काढून घेतलेले आहेत अशा शिरा. इकडं अशा सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आणि या शिरा वेस्ट नाही होत, ह्याची चटणीसुद्धा बनते. आणि मी ह्या शिरा ह्या रेसिपीमध्ये वापरणार आहे, त्याच्यासाठी मी म्हणते की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि जसं आपण वा भरली वांगी बनवतो आहे त्याचप्रमाणे असे कट करून घ्यायचे आहेत. मी अशी काप करून घेते ह्या दोडक्याचे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा छो लहान हवे असतील तर तुम्ही लहानसुद्धा करून घेऊ शकताय. मी माझ्या प्र मला आवडतील तशी करून घेतलेले आहेत. तुम्हाला जशी आवडतात त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. दुसरी दुसरीकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती. गड कढई गरम झालेली आहे. तर सर्वात अगोदर काय करायचे आहे, एक चम्मचभर कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे असं खरपूस भाजून घ्यायचे आहे जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत. आणि इकडे बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर ह्या आपल्या दोडक्याच्या शिरा टाकलेल्या आहेत आणि ते एकत्र असं भाजून घ्यायचं. तुम्हाला जर वेगवेगळं भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही वेगवेगळंसुद्धा भाजू शकता. मी एकत्रच भाजून घेतलेला आहे असं तेलामध्ये.
कारण माझ्याकडे पिऊ लहान असल्यामुळे मला असं काहीतरी हे करावंच लागतं थोडंफार. आणि इकडं मिक्स छोट्या मिक्सरच्या जारमध्ये मी हे काढून घेतलेले आहेत शेंगदाणे आणि त्या शिरा थंड झालेल्यासुद्धा आहेत. त्याच्यामध्ये आपण टाकायच्या ह्या लसूण कळ्या, म्हणजे वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकलेला आहे गरम मसाला. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकताय. मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तिखट मीठ हळद चवीप्रमाणे टाकलेला आहे. आणि आपण याचं काय करायचं, वाटण करून घ्यायचं बिना पाण्याचं. इकडं बघा असं मस्तपैकी असं मी वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकलं नव्हतं आणि चिकटपणा मस्तपैकी झालेला आहे, कारण शेंगदाणे तेलकट असतात आणि ते शिरा ओलसर असतात, त्याच्यामुळे पाणी काहीच टाकायची गरज नाही. असं मस्तपैकी वाटण वाटलं जातं. तर दुसरीकडे असा दुसरीकडे अशी प्लेट घेतली आणि त्या मिक्सीच्या जारमधलं असं मिश्रण काढून घेते आणि असे काप करून आधीच ठेवलेले तुम्ही बघितलेला. त्याच्यानंतर काय करायचं, आपण हे चार भागामध्ये असं कट करून घ्यायचं आहे. जसं वांग्याला आपण कट करतो तसं वांग्याची सुद्धा अशी मी रेसिपी अपलोड केलेली आहे, जाऊन बघा. आणि असं चेक करायचं, नाही तर कधी कधी काय होऊ शक वरून जरी चांगली असल्या असली तरी आतनं खराब होतात. त्याच्यामुळे अशीच मी सगळे व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपण मसाला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं चारी बाजूनी मसाला भरून घ्यायचा आहे. तर मसाला आणि नंतर काय करायचं, आपण असं जसं लाडू वळतो त्याप्रमाणे त्याला वळून घ्यायचा, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये व्यवस्थित भरला जातो दाबून. आणि इकडे सगळे काप रेडी करलेले आहेत. आणि माझ्याकडे थोडासा मसाला उरलेला म्हणजे शिल्लक राहिलेला, ते त्याच्यानंतर मी काय केलेलं, एका वाटीमध्ये ते पाणी टाकून तो मसाला ठेवलेला, म्हणजे पातळ होऊ शकतो. दुसरीकडे कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये दोन पळ्या मी तेल टाकलेलं आहे आणि तेलसुद्धा असं गरम झालेलं आहे. तर मी सुरुवातीला दाखवलेलं नव्हतं की मोहरी आणि जिरं फोडणीसाठी, सॉरी त्याच्यासाठी जिरं मोहरी टाकलेली आहे फोडणीमध्ये. मोहरी आणि जिरं तडतडल्यानंतर काय करायचं, आपण कांदा टाकायचा आहे. कांदा आपण मऊसूत असं तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, कारण त्याचा वास येत नाही कच्चेपणाचा. इकडे बघा मऊसूत असा भाजलेला आहे. त्याच्यानंतर एक टमॅटो टाकलेला आहे, मोठ्या साईजचाच घेतलेला एक टमॅटो.
ते तेलामध्ये कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो एकजीव असा भाजून घ्यायचा मस्तपैकी. आणि इकडं बघू शकता कांदा टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित भाजलेला आहे आणि असं तेलसुद्धा सुटलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी तिखट टाकलेलं आहे. सुरुवातीलासुद्धा तिखट म्हणजे टाकलेलं थोडंसं, जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकताय. त्याच्यानंतर सांगितलेले की जे उरलेला मसाला होता पाणी टाकून ठेवलेला तोच तो हा मसाला आहे. हा मसालासुद्धा मी त्या फोडणीमध्ये टाकलेला आहे आणि असं व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं अर्धी वाटी पाणी मी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि इकडं उकळी फुटलेली आहे. त्याच्यानंतर आपण टाकायचा फ्रेश क्रीम किंवा दुधावरची ताजी शाई आणि तीसुद्धा अशी हलवून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. खूपच छान असा मसाला दिसतो आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतो. आणि इकडे उकळी फुटलेली आहे मसाल्याला. आणि जेव्हा अशी उकळी फुटते त्याच वेळेला ही भरलेली दोडकी त्याच्यामध्ये सोडायची त्या मसाल्यामध्ये. सगळी अशी दोडकी मी मसाल्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. एक पाच दहा मिनटं आपण काय करायचं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. एक पाच दहा मिनटानंतर इकडं बघू शकताय दोडकी शिजलेली आहेत, अशी मऊसूद झालेली आहेत. आणि थोडंसं पाणीसुद्धा म्हणजे मसाल्यातलं आटलेलं आहे. आणि इकडं बघा मी चेक केलेलं आहे पळीनं आणि इकडं तेलसुद्धा किती छान सुटलेलं आहे बघा ग्रेव्हीला. आणि असं हलक्या हातानं आपण म्हणजे हलक्या हातानं आपण हलवून घ्यायची आहे भाजी पुन्हा एकदा. आणि तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा एक दिवसाचा जेव्हा प्रवास असतो त्या प्रवासालासुद्धा तुम्ही अशी भाजी बनवून घेऊन जाऊ शकता. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी भाकी भाजी तर घरी नक्की ट्राय करून बघा ह्या भाजीला जर तुम्ही दोडके आणला असाल तर. तर हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.